कालच माढ्याचा तिढा सुटला आहे. महायुतीनं भाजपमधून फलटण येथील युवा नेते रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभेची उमेदवारी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपकडून माढ्यातून रणजित सिंग मोहिते पाटील की रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्याविषयी घोडे अडले होते. काल भाजपचे केंद्रीय निवडणूक सचिव जे पी नड्डा यांनी भाजपची लोकसभेच्या उमेदवारांची बारावी यादी जाहीर करत रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना माढ्यातून उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असलेल्या विजयसिंग मोहिते पाटलांच्या घरातील यंदा उमेदवार नसल्याने माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात नाराजी पसरली होती. त्यामुळे भाजप हायकमांडने विजयसिंग मोहिते पाटील यांचे पुनर्वसन करण्याचे ठरविले आहे. निवडणुकीच्या निकालानंतर आचारसंहिता संपताच खासदार विजयसिंग मोहिते पाटलांची गोव्याच्या राज्यपदाच्या निवडीची घोषणा केली आहे. मात्र माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी मोहिते पाटलांना जीवाचे रान करावे लागणार आहे. सध्या खासदार विजयसिंग मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजित सिंग मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश केला असला तरी विजयसिंग मोहिते पाटील तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रवादीतच आहे. लवकरच ते आपल्या राष्ट्रवादी पक्ष सदस्याचा राजीनामाही देणार असल्याची चर्चा आहे. यानंतर त्यांच्या राज्यपाल पदाची घोषणा होणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. जनता न्यूज.